नमस्कार मित्रांनो, हे update एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी जिल्हा न्यायालयामध्ये लागलेल्या निकालाबाबतचं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आज आपल्याला माहीत असेल की भंडारा, गडचिरोली, नाशिक, नंदुरबार, लातूर, धुळे आणि जालना या ठिकाणचा मित्रांनो पिऊन या पदाचा निकाल लागलेला आहे. आणि स्टेप बाय स्टेप या सर्व जिल्ह्यांचा निकाल आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला जालना जिल्ह्याचा निकाल या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी आपल्याला जालना जिल्ह्याचा निकालामध्ये एकूण उमेदवारांची नावं बरीच दिसत आहेत आणि यामध्ये जर आपलं नाव असेल तर मित्रांनो तुम्ही तसं कॉमेंट बॉक्समध्ये लिहा की या ठिकाणी माझं नाव आहे. आणि एकूण मित्रांनो जालना या ठिकाणी अठ्ठेचाळीस जणांची ही यादी आहे आणि ही यादी मित्रांनो दोन वर्षांसाठी व्हॅलिड आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला डिस्ट्रिक्ट कोर्ट भंडा भंडारा या ठिकाणचा पिऊन या पदाचा निकाल दिसत आहे आणि या ठिकाणी आपलं नाव असेल तर तुम्ही प्लीज मित्रांनो तसं कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि एकूण मित्रांनो या ठिकाणी साठ जणांची ही अंतिम व अंतिम निवड व प्रतीक्षा यादी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल आणि यामध्ये आपलं नाव असेल तर प्लीज तसं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि ही यादी दोन वर्षांसाठी व्हॅलिड आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्याचा सुद्धा पिऊन या पदाचा निकाल दिसेल आणि या ठिकाणी मित्रांनो seat number, serial number, registration number म्हणजे डी सी आर नंबर आणि उमेदवारांची नावं या ठिकाणी आपल्याला गडचिरोली जिल्ह्याची पाहायला मिळतील आणि एक एकूण एकतीस उमेदवारांची ही यादी आहे आणि मित्रांनो ही यादी दोन वर्षांसाठी व्हॅलिड आहे. या ठिकाणी मित्रांनो नाशिक डिस्ट्रिक्ट कोर्टचा पिऊन कम वॉचमॅन या पदाचा निकाल आपल्याला दिसायला दिसत आहे आणि या यादीमध्ये पण मित्रांनो नाव असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. बरीचशी मोठी ना यादी आहे मित्रांनो नाशिक जिल्ह्याची, पन्नासच्या वर ही यादी उमेदवारांची आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. तसा पाहता नाशिक जिल्हा पण खूप मोठा आहे आणि एकूण एक्क्याऐंशी उमेदवारांची ही यादी आहे आणि मित्रांनो या ठिकाणी इथं सांगितलेलं आहे की ही यादी दोन वर्षांसाठी मित्रांनो व्हॅलिड आहे आणि या ठिकाणी पिऊन या पदाची ही यादी आहे आणि या यादीमध्ये त्यांना सांगितलेलं आहे मित्रांनो the appointment of the candidate will be on ad hoc basis आणि ॲडहॉक बेसिसवर मित्रांनो या ठिकाणी उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे असं सांगितलेलं आहे. नाशिक जिल्ह्याचं हे एक वैशिष्ट्य दिसत आहे की नाशिकच्या ठिकाणी मित्रांनो पिऊन या पदाचा निकालसुद्धा ॲडहॉक बेसिसवर लावण्यात आलेला आहे. त्यानंतर आपल्याला मित्रांनो या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लातूर जिल्ह्याचा सुद्धा पिऊन या पदाचा निकाल पाहायला मिळेल आणि या ठिकाणी पण मित्रांनो यादी बरीचशी मोठी पाहायला आपल्याला या ठिकाणी मिळेल. या यादीमध्ये पण आपलं नाव असेल तर मित्रांनो प्लीज तसं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. या ठिकाणची यादी पण मित्रांनो जवळपास एकशे दोन जणांची मित्रांनो एकशे दोन जणांची ही यादी आहे आणि ही यादी लातूर जिल्ह्याची सुद्धा दोन वर्षांसाठी व्हॅलिड आहे. या ठिकाणी मित्रांनो धुळे जिल्ह्याचा आपल्याला निकाल पाहायला मिळेल आणि मित्रांनो या ठिकाणी ही यादीसुद्धा दोन वर्षांसाठी व्हॅलिड आहे आणि मित्रांनो मुंबई हायकोर्टाकडून सँक्शन होण्यात आलेली यादी आहे आणि या ठिकाणी अंतिम निवड व प्रतीक्षा यादी आपल्याला या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळेल आणि ह्या यादीमध्ये सुद्धा आपली नावं असतील तर मित्रांनो तुम्ही लिहा आणि ही यादी एक्केचाळीस उमेदवारांची अशी ही यादी आहे.